ज्या दिवशी माझा उपवास असतो त्याच दिवशी मी नाही नाही म्हणत्यानी पहिलीच हानती बरं का, कारण तोंडावरती ताबाच राहत नाही. मला माहिती आहे तुमच्यासोबत सुद्धा असंच होत असेल. सकाळी घम्याला भर खिचडी खाल्ली होती तरी पण माझा आत्मा थंड नव्हता झाला. मग माझ्या लक्षात आलं, मी छायाकार्ट्स डॉट कॉमवरून बटाटा वेपर्स आणि साबुदाणा बटाटा पॉपकॉर्न मागवलं होतं बरं का. मग काय, घेतली किटली आणि बदा बदा तेल ओतलं कढईमध्ये. आणि मला सगळ्यात जास्त छायाकार्ट्स डॉट कॉमचं बटाटा वेपर्सच आवडतात बरं का. हा माझा दुसरा पुडा आहे, कारण पहिला पुडा मी आठवड्यातच संपवला होता, त्यामुळं हा दुसरा पुडा मी मागवला आहे. त्याचसोबत हे साबुदाणा बटाटा पॉपकॉर्न बरं का, हे मी पहिल्यांदाच टेस्ट करणार होती. ह्याच्या अगोदर मी केलं नव्हतं, त्यामुळं माहीत नव्हतं कसं लागतील, पण चव लय भारी लागली बरं का. मुठभर वेपर्सनी काय होणार आहे म्हणून चांगलं चाळण भरून तळून काढलं. म्हटलं आता निवांत बसून खायचं. आणि आता सध्या पावसाचं वातावरण आहे, त्यामुळं तर चटपटीत खायला लय मज्जा येते. मग काय, मस्तपैकी चुनू चुनू खाल्लं बसून. तुम्हाला पण हे वेपर्स हवे असतील तर मी त्यांची I D mention करते, तुम्ही त्यांना डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकताय किंवा छायाकार्ट डॉट कॉम हा ॲप डाउनलोड करून तुम्ही तुमची पहिली ऑर्डर प्लेस करू शकताय.